रमा, ए लक्ष्मी, लाल पात्र नेसलं, लाल रंगाचं, कपाळाच्या पुढे इंचभर पदर घेतला, त्या लुगड्याला होता पदर म्हणून घेतला ना, म्हणून घेतला, म्हणून घेतला. माझं एक मत आहे, आता का उडी टाकायला काय तुम्हाला एक सांगू का, मला पुराणात एक पुरावा सापडला, बाईची पाठ पुरुषांनी पाहू नये. म्हणून या भारतीय संस्कृतीतल्या स्त्रीनं शेतकऱ्यानं खांद्यावर आसूड सोडल्यावर आणि पदर नाही सोडायचा, तो असा फिरून मानेवर घ्यायचा पाठीवर. राहू दे डोकं झाकायला, जरी कटाळा आला नाही खिळा ठोकी तू, म्हणजे पदर राहिला खिळा ठोकावा लागतो ना. जुन्या बायकांना बिना ठोकल्याच फुलता, पण नका जाऊ द्या बापू डोक्यावर, पण पाठ झाकून घ्यायची. भारतीय संस्कृतीतल्या सद्यस्थितीतल्या पवित्र स्त्रीची पाठ पुरुषानं पाहणं अशुद्धतेचं लक्षण आहे. जुनी लोक शाळेत नव्हती, पण आपले आजोबा पंजोबा शेतातून काम करून महिला ज्या रस्त्याने येतात का पवार काका, त्या रस्त्यात वडील माणसं बसत नव्हती. त्याला माहित होत गोर गरिबाची माऊली रानातून सोयाबीन कापून, हरभरा कापून, तूर कापून, कापूस येचून, वाटेल ते रानातलं काबाड कष्ट करून थकून आलेली माऊली, तिचा पदर पडलेला असेल, तिच्या डोक्याचे केस कटलेले असतील, म्हणून विद्वान चारित्र्य संपन्न शीलवान माणसं रस्त्यात बसत नव्हती 2 घंटे. का पाहू नये, निषेध असतात. घेत जा पाठ झाकून. माझ्या माईनो, तुम्हाला गिरगावच्या बाळ्याची शपथ, पहाटच्याला बाळ्या मरण. एक जण म्हणले मेल्या बॉम्ब टाकतो आताच मर, पण मा संसार मातीत गेल्या तुमचा बी जाईन खड्ड्या. वाईट थोडं सांगायला. राष्ट्रसंत दुनियादास महाराजांनी एक पद लिहिलं, चार चार पट्टे साडी नेसे लुगड, चार चार पट्टे साडी नेसे लुगड, सांग सांग तुझे सांग सांग तुझे. राष्ट्र.
संत दुनियादास महाराज, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज. इकडे भोंदोगिरीचं वर्णन माझ्या अष्टादश मालकांनी केलं, त्यांनी पण तिकडे केलं. सर्वसामान्याला कळेल रुची देशाची संपत्ती तुम्ही आहात माझ्या माई. पंढरपुरातल्या मालकांनी लुगडं नेसायला लावलं, काष्टा घालायला लावला, लालबुंद बापू कुंकू होत. कुंकू गोल नको, आडवं कर. पंढरपुरातल्या मालकानं वकील साहेब जगाच्या मालकिनीला आडवं कुंकू लावायला लावलं. आडवं कोण केलं? कुंभारीन मावशी. विटेवरच्या मालकानं गोंद्याच्या खाली भर धोतर नेसलंय, अंगात निमस्ती घातली, साधा पट्ट्या घातलाय, गोपीचंद कपाळाला लावलेला आहे. तयार झाले दोघ जण. पसारा कशावर टाकायचा? गरुडाकडे आले, विचारलं, गरुडा जी तुला गाढव व्हावं लागतं. गरुड म्हणले, मी कोण आहे, कोण कोण आहे मी? महर्षी कश्यपाचा पुत्र आहे. कश्यपाला 13 पत्न्या, दिती, आदिती, दनो, काष्टा, विला, तांबरा, कद्रू. घरी गेल्या मोजा, सगळ्या गोळ्या एक खट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. विनतेचे पोर आहे अरुण आणि गरुड. कोण गरुड? मंत्र्याच्या पियेला किती पुढे पुढे करावं लागते? ध्यान फाईल साहेबाकडे, घ्यान साहेबाची सही, घ्यान साहेबाची सही. विश्वाच्या बापाचा पिय गरुड आहे, त्याच्यापाशी कान धरून नाचल्याशिवाय मालक भेटतच नाही. कान धरून या चेन गरुडा, त्याच्यापाशी नाचलं की गरुड सांगतो, देवा हिशाबात आहे ह्या पोटात. गरुड तपासी गरुड म्हणलं, हे बेकार चोडे या काढून इकडं. विश्वाच्या मालकाचं सानिध्य सांभाळायचं, त्याला पाठीवर घ्यायची ताकद गरुडाची. विनतेचे पुत्र. दुसरा भाऊ बी साधा नव्हता बापू, अरुण, विश्वाला प्रकाश देणारा सूर्याचा रथ. म्हणून उठा अरुणोदय प्रकाश झाला. कर्ज सांगू का? पोटकथा सांगतो बारीक रामायणातली. या कश्यपाचा नातू, त्याचं नाव जटायू.
कश्यपाचा
जटायू
नामे
मिरे
मिरे मिरे कश्यपाचा.
जटायू कश्यपाचा नातू, अरुणाचा पुत्र.
राजे हो, हा जटायू धारातीव पिपळल्याच्या नंतर पंढरपुरातल्या मालकाने डोकं मांडीवर घेतलं. अहो भावकीतला माणूस गरीब मेला तर त्याच्या मातीत लोक जात नाहीत, इतकी चालू लोक येतो. आणि पैशावाला मेल्यावर पुढे पुढे करते, बेल टाकते, हार घेऊन येते. पक्षाला कोण जात आहे? विश्वनाच्या ताब्यातील त्या जगाच्या बापानं अरुणाचं डोकं जटायूचं डोकं मांडीवर घेतलं. बंबाळ झाला, रावणानं शहाणपणा केला. पुसाव का शंतोण वस्त्र होते का देवाकडे? वल्कल्य होते. व्रतस्थ प्रभू जटा होत्या आणि भ्रुकुटीच्या जटा मोकळ्या केल्या. आणि पंढरपुरातल्या मालकानं सातव्या अवतारात डोक्यावरच्या जटेनं जटायूचं तोंड पुसलं आणि ते विधी केला. स्वतः पाणी पाजलं, स्वतः पाणी पाजलं. तीन जण सख्खे भाऊ, सख्खे तिघ भाऊ, दोघांनी एक एक पोरग. सांगतो गोरोबा काकाचं अलीकडे आलो थोडं सांगतो, मला ना दे गव्हाला पाणी देताना गवत उपटायचा. खुरपानाला पैसे दुसरं काय काय सांगू लागलो. तिघ जण भाऊ, दोघांनी एक एक पोरगा आबा, एकाला काय नाही, ज्याला काय नाही ते मेला अचानक, अचानक मेला. बापू भिंतीला प्रेत टेकवलंय, काय दुःख असेल होत्या माऊलीला. इथं बसलेल्या सत्पुरुषांना एक विनंती करतो, त्रास देत जाऊ नका पत्नीला. राजे हो, मायबापाचं गोत्र सोडून पतीच्या गोत्रात विलीन होती ती माझ्या पवित्र भारत देशातली माऊली रे. अख्खं जीवन पतीच्या गोत्रामध्ये विलीन करती ती या पवित्र देशातली माऊली आहे. आपल्या चुकीमुळे आपण मृत्यू पावतो आणि तिचं सौभाग्य हरण आपल्या चुकीनं होतंय, म्हणून जरसं जपलं पाहिजे आपण. मालक भिंतीला टेकल्यावर या पवित्र देशातल्या स्त्रीचे 14 मान हरण केलं जातात. 14 मान, त्याच्यापैकी एक मान सांगू. मालकाचं प्रेत घराच्या बाहेर काढल्याबरोबर गावातली विधवा स्थिती येते, स्त्री येते आणि पदरानं तिच्या कपाळावरचं कुंकू पुसून टाकते. काय वाटत असेल त्या बाईला? आणि मालकाला जाळून ज्या वेळेला माणसं दारात येतात त्यावेळेला गळ्यातलं मंगळसूत्र आणि पायातले जोडवे काढून घेतात. 14 मान पैकी 3 मान.
बाईचे मालक भिंतीला टेकवले, पाहुणी लावणी जमा झाली, आंघोळीसाठी पाणी काढलं, तिरडी बांधली, गाडगं ठेवलं, भडाग्नी नावाचा अग्नी प्रज्वलित केला. गावातल्या विवेक संपन्न व्यक्तीने विचारलं, आंघोळीला प्रेत का काढी? कळालं पाणी कोण पाजायचं. दोन्ही भावाच्या पोराला विचारलं पाणी, ते म्हणजे आम्ही कुठं गुतून पडत. कोणाला पाणी पाजायचं? बापाच्या सख्या भावाला. दोन्ही पुतणे काय म्हणले, आम्ही कुठे गुतून पडा. गावातल्या विद्वान माणसाने बॉन्ड आणला 100 रुपयाचा, आणि ज्या बाईचा नवरा भिंतीला प्रेताच्या रूपात आहे त्या माऊलीचा अंगठा बॉन्डवर घेतला आणि सांगितलं, बाई जे पाणी पाजीन त्याला 10 एकर जमीन देऊन टाक. नवऱ्याचं प्रेत बाजूला पडलं, बाईला अंगठा द्यावा लागला. दोन्ही भावाचे पोरं म्हणले मी पाजतो. असं नका राजे, तो हलकटपणा आहे, हा नालायकपणा आहे. चुलता बाप होऊ शकत नाही, बापाचं प्रेम देऊ शकतो. चुलता चुलता असतो. राजे हो, शेजाऱ्याच्या उशाला बसण्यापेक्षा घरच्याच्या पायथ्याला बसल्यावर कितीतरी लाभ असतो, कितीतरी लाभ असतो, कितीतरी लाभ असतो. आपलं जतन केलं पाहिजे, आपल्याला किंमत दिली पाहिजे. व्यवहारात जर पाहिलं तर प्रॉपर्टी दिल्याशिवाय चुलत्याला पाणी पाजलं नाही बापू. काय पंढरपुरातल्या मालकानं स्वतः अग्निदहन दिला, 3 दिवस तर्पणविधी केला. रावणाला मारून ज्यावेळेला परत आलते का, कामग नावाचं विमान होतं, या विमान थांबलं त्या जंगलात. सीताई साहेबांनी विचारलं, प्रभू विमान कशा करता थांबलं? गळ्यामध्ये सुवर्ण कमळाच्या फुलाची माळ होती, बिभीषणानं सत्कार केला, माळ तशीच गळ्यात. विमान थांबलं, त्या माळेतलं एक फुल तोडलं आणि विमानातून खाली टाकलं आणि 2 हात छातीवर ठेवले. नम्रतेचं लक्षण आहे, आदरांजलीचं लक्षण आहे, श्रद्धांजलीचं लक्षण आहे, हो तिळांजलीचं लक्षण आहे. डावा हात छातीवर ठेवला, फुल खाली टाकलं, उजव्या हाताची मूठ होती आणि अंगठा खाली दाबला. सीतेने विचारलं, मालक इथं काय कशा करता फुल टाकलं? आदरांजली. सीते एक आठवते, रावण तुला आकाश मार्गाने घेऊन जात असताना तुला कोण वाचवण्याचा प्रयत्न केला? ढस ठस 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 जगाची मालकी रडू लागला. मालक, दुष्ट रावणापासून वाचवण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. तो जटायू रस्त्यात भेटला होता. सीते, त्या जटायूचा अंत्यविधी या जागेवर केला ग. जाता जाता त्याला आदरांजली म्हणून मला सन्मानात प्राप्त झालेला हार त्याच्यातल्या सुवर्ण कमळाचं एक फुल टाकून दिलं. कर्जच नाही, कर्ज आहे, कर्ज आहे. महाराज, विश्वाच्या मालकिनीवर आलेले आबरूचं संकट दूर करण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती केली, म्हणून जगाचा मालक नाचला. म्हणून नाचे मात. एक पुरावा सांगतो, दुसऱ्या कडव्यातला पुरावा तुमच्या दोघांपैकी गुरुजी एक जण म्हणा, मग मी आवाज देणं. तुमच्या आवाज गोड आहे, काय ऐकावंसं वाटतं. चांगलं रोज पा वाटतं, पण कसं भेटत रोज, कसं भेटत आपल्याला? कधी कधी भेटते ते लोक. गरुडाला सांगितलं, गरुडा तुला गाढव व्हायचंय. गरुड म्हणे, काय बोलता देवा, मला गाढव? भगवान सांगतात, गरुडा माझ्यासाठी नाही रे, माझ्या काकासाठी व्हायचंय.